गेल्या काही महिन्यांपासून चर्चेत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता दृष्टीपथात आल्या आहेत. लवकरच या निवडणुकांची घोषणा होईल. दिवाळीनंतर निवडणुकांची घोषणा होईल. या पार्श्वभूमीवर ठाकरे बंधू एकत्र आले आहेत. महाविकास आघाडी म्हणून ते एकत्र निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना आणि भाजप काय करणार याकडे सगळ्यांचंच लक्ष आहे. या संदर्भात काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांशी अनौपचारिकरित्या चर्चा करताना ठाणे, पुणे आणि इतरत्र दोनही पक्ष वेगळे लढतील, मुंबईमध्ये मात्र एकत्र लढू असं अनौपचारिकरित्या सांगितलं आहे. त्यामुळे यंदाची निवडणूक ही शिवसेना भाजप ठाण्यात वेगळी लढेल अशी चिन्ह दिसत आहेत. मात्र अद्यापही पुलाखालून बरंच पाणी वाहून जायचं आहे. त्यामुळे नेमके दिल्लीतले नेते काय करतात याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. तूर्तास तरी दोनही पक्षांनी एक वेगवेगळ्या लढण्याची भाषा सुरू केली आहे. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.